मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे पेठनाक्याच्या मैदानात. तर काल गट आणि सेमी पाहिले होते आणि आज फायनल होणार आहे. तर या फायनलसाठी कोणकोणते बैल पात्र झाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, शिरसवडीचा चंद्र देखील फायनलसाठी पात्र झालेला आहे. वाघवाडीचा रोमन देखील फायनलसाठी पात्र झालेला आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझा अमरनाथ
अ, गाव?
आमचं कराड.
करा. अ, आज फायनलसाठी पात्र झालेली बैल आणले तुम्ही, काय काय नाव आहे त्यांचे?
जादू नाव आहे.
जादू. अ, याचं गाव कोणतं?
आमचं कराड.
कराडचं जादू. आणि जादूबरोबर कोण होतं आज?
लाभांचा भाव.
वकील आबांचा बावऱ्या होता बघा जादूबरोबर. कराडचा सुलतान देखील फायनलसाठी पात्र झाला बघा. कितव्या सेमीत होता? कितव्या सेमीत होता?
तो तिसऱ्या सेमी.
तिसऱ्या सेमीत होता बघा. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव तुमचं?
शंकर आहे.
गाव?
वाळवा.
वाळवा. अ, काय नाव आहे बैलाचं आपल्या?
बावऱ्या.
बावऱ्या काल सेमी पास झालेला आहे आणि आज फायनलसाठी पात्र झाला आहे. कितव्या सेमीत पळाला?
पहिल्या सीमित पळाला.
पहिल्या सेमीत पळाला.
हा.
अ, कशी पाहिली गाडी मग काल?
चांगली पळाली.
अ, वाटलं होतं का काल फायनलला राहिला पण असं?
वाटलं होतं.
वाटलं होतं. कुणाबरोबर होता?
जादू संघ.
जाऊ सांगा. चालेल, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी. दैवत शेठ गोयकरांचा फाजीलराव देखील फायनलसाठी पात्र झाला आहे बघा. अ, जुळेवाडीचा राजा आणि फाजीलराव ही जोडी पाहिली होती, तर ही जोडी फायनलसाठी पात्र झाली बघा मित्रांनो. निळेश्वर ओडोली लाडेगावकरांचा राजा देखील फायनलसाठी पात्र झाला बघा.